ब्रेकर यंत्राचा शॉक बसल्यानं वाघाडीच्या युवकाचा मृत्यू. शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथील प्लंबर कारागीर शहरात जान्हवी पार्क इथं सुरू असलेल्या कामावर ब्रेकर यंत्राचा शॉक बसल्यानं मृत्युमुखी झाला. सचिन रामदास मराठे, वयवर्ष 24 असं युवकाचं नाव आहे. शिरपूर इथं रामकिशोर जगन्नाथ सोनवणे यांच्याकडे गेल्या 15 दिवसापासून सचिन मराठे हा कामाला जात होता. शहरात जान्हवी पार्क इथं त्यांचं काम सुरू होतं. काल 18 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता सचिन हा नेहमीप्रमाणे वाघाडी येथील घरून निघाला. दुपारी 2:30 वाजता त्याच्या घरी त्याला शॉक लागून तो बेशुद्ध पडला असा निरोप देण्यात आला. सचिन यांचे वडील रामदास हरी मराठे हे मजुरी करतात. ते जेवणासाठी घरी आल्यावर त्यांना हा प्रकार समजला. मोठा मुलगा शुभम आणि वडील रामदास मराठे यांनी उपजिल्हा रुग्णालय गाठलं. तेथील डॉक्टर रवींद्र पावरा यांनी वैद्यकीय तपासणी करून सचिन यास मृत घोषित केले.